19 ऑगस्ट 2025 रोजी 4:30 ते 6:30 या दरम्यान आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल या ठिकाणी प्रशांत मोहिते, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पनवेल नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली विघ्नहर्ता पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त त्याचबरोबर पनवेल महावितरण अभियंता देखील उपस्थित होते. खारघरचे सहाय्यक पोलीस आयुक्त असे अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट गणेश मूर्तीचा पुरस्कार श्री गणेश उत्सव मंडळ स्वामी विवेकानंद उरण यांना पहिला क्रमांक देण्यात आला, तर दुसरा क्रमांक हा सेक्टर 24 कामोठे यांना देण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार वितरित करण्यात आले. परीक्षक मंडळ आणि पनवेल कोळीवाडा येथील गणपती विसर्जनास मदत करणारे स्वयंसेवक यांचा सत्कार देखील करण्यात आला. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.